साई इंडियन गॅस एजन्सी नेतन्सा यांनी केवायसी मोफत सेवेचा लाभ पुरवला. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील ईकेवायसी मोफत करण्यासाठी लाभधारकांना यां लाभधारक यांना आर्थिक अडचणीत आणण्याचा डाव काही गॅस एजन्सीच्या माध्यमातून करण्यात येत होता, परंतु न्यूज चॅनल व इतर वृत्तपत्रामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यामुळे त्यामुळे संबंधित गॅस एजन्सीपैकी श्री साई इंडियन गॅस एजन्सी नेतन्सा यांनी दखल घेऊन तातडीने गॅसधारकांना ई केवायसी मोफत सेवेचा लाभ देण्यासाठी वीस एक दोन हजार तेवीसला आपला प्रतिनिधी रिठद गावात पाठवला. रिठद गावातील जिल्हा परिषदेच्या पाठीमागे अंगणवाडी क्रमांक तीन येथे मोफत ई केवायसी करणे चालू झाले असल्याने ग्राहकांनी समाधान व्यक्त करीत आर्थिक नुकसानही झाले नाही, असेही यावेळी बोलताना अनेक ग्राहकांनी आमच्या रिसोड येथील प्रतिनिधीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील. आपण पाहत आहात Indian News twenty four. यावर जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, आम्ही आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी आपल्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका ही विनंती. धन्यवाद.